नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
पुरुषाला तेवढं येतं म्हटल्यापेक्षा जे प्रशासन जे डोळे झाकून बंद ठेवून बसलेलं आहे, त्या प्रशासन जागा झालं पाहिजे, काहीतरी कडक झालं पाहिजे. जर सौदीमध्ये सौदीमध्ये त्या माणसाला जो नराधम असतो त्याला ऑन the spot त्याला कापून टाकलं जातं, तर मग आपल्या भारतामध्ये या गोष्टी का होत नाहीये? का भारतामध्ये नराधमांना त्यांना
आदर्श शाळेच्या गेटवर.
ही गोष्ट
सर्व महिलांनी शांत राहा. एक तुम्हाला कळकळीची नम्र विनंती आहे की आपण हा जो स्पॉट ठरवला होता हा सायलेंट झोन आहे, त्यामुळे आपण आपला विषय भरकटून द्यायचा नाहीये. आपला विषय जर भरकटला तर पूर्ण प्रॉब्लेम होतो. पोलीस त्यांची कारवाई जी आहे ती करतायत, पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की इथून उठा, आपण नगरपालिकेकडे जाऊ, नगरपालिकेकडून आपण चालत जाऊ.
इथे शाळेसमोर, इथे शाळेसमोर.
शाळेसमोर आहे, नगरपालिकेच्या संबंध नाहीये.
सगळ्यांनी शांततेत करायचं. आपल्याला आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे.
संबंध काय नगरपालिकेचा? शाळेशी संबंध आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
नगरपालिकेचा काय संबंध आहे याच्यात? शाळेचा संबंध आहे, प्रशासनाचा संबंध आहे.
ताई, एक मिनिट, एक मिनिट, एकेकाने बोला. ऐका ऐका ऐका, एक मिनिट, शांत शांत. पुढे जागा नाही आहे, थांबत आहोत. असं नाही, कायद्याच्या चौकटीत राहून काम करायला लागतं. असं माणूस आरोपी आरोपी अटकेत आहे, त्याच्यामुळे विषय भरकटू नका. ऐका, आपल्याला मॅनेजमेंट बरखास्त करायचंय.
पाठीमागे.
ताई, संग्रे ताई, ते ढकलू नका रे, इथे खाली लेडीज आहे.
बघा, हा जो आहे ना, ताई ऐका, आपण इथे बोलतो त्या आरोपीला इथे समोर आणा. आरोपी आहे पोलीस कस्टडीमध्ये. आपण कितीही काही केलं तरी ते आरोपीला इथे समोर आणणार नाहीये, बरोबर आहे?
अशा वेळी आपण दोघं असतो.
हा सायलेंट झोन असल्यामुळे आपल्याला जे करायचंय ते आपण शांततेत करायचं. ऐका, आपल्याला इथे बसायचंय ना, ऐका, शांततेत आपल्याला शांततेत गोंधळ
पुढे लेडीज, पुढे लेडीज आहे, पुढे लेडीज येतात. आपल्याला तिकडे जागा सोयीस्कर आहे तिथे, कारण लोक वाढलेली आहेत, त्याच्यामुळे आपल्याला निषेध व्यक्त करायचा आहे.
आपला निषेध आपण करायचा.
सगळ्यांनी मागे सारखा ढकलू नका, इथे लेडीज आहेत.
गोंधळ नका करू. गोंधळ फक्त कोणी करू शकतो. हे बघा, आपल्या आंदोलनाला कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे याची खबरदारी आपण स्वतः घेऊया. आपल्याला इथे थांबायचं थांबूयात, पण शांततेत राहूयात.
थांबतो मी इकडे, मी आता शाळेच्या गेटवर आलो जरा, थांब. आतमध्ये आतमध्ये मी सगळ्यांना
बरोबर बरोबर. शाळेचा टीचर कुठे आहे? चार वर्षाची पोरगी बाथरूमला गेली तर टीचर जायला पाहिजे, सोबत जायला पाहिजे होती ना टीचर.
नाही तिकडे थांब, तिकडे आहे ते सगळे आहेत समीर वगैरे खाली बसले, फोन कर त्यांना. जेंट्स मागे या, लेडीजला बसू द्या. गेट मागे या, लेडीजला बसू द्या इकडे, लेडीज भरपूर आहे.
बरोबर.
या थांबा, बसवू नका, ते जागा तर नाही.
हा
एक मिनिट थांब, थांबा ना, बस जागा नाही
नाही नाही, चार वर्षाची पोरगी चार वर्षाची पोरगी बाथरूमला चालली म्हणजे टीचर जायला पाहिजे होती सोबत. टीचर काय झोपलेली काय? पगार घेत नाही का टीचर? हा मग काय? मग काय टीचर लोक पुढे यायला पाहिजे ना, कशाला लपून बसला टीचर लोक? हा चार वर्षाची पोरगी बाथरूमला चालल्या म्हणजे टीचर कुठे होती? तिला जायला पाहिजे होते ना सोबत. हा तिला उठतं तुमचं काय?
का बसायला नको आता, बसायला जागा नाही अजिबात, नका बसायला पाठवू इथे, सगळं बसायला जागा नाही तिथे. एक मिनिट थांबा, मला तिकडे न्यायचं त्यांना सगळ्यांना. हॅलो, नाही नाही मागे तर नाही, मी ते सांगतो बसायलाच जागा नाही ते, म्हणून आता मी पण तेच सांगतो ना, मी त्यांना देतो. हॅलो, मी शाळेवर आहे, शाळेवर आहे. अरे नाही इथं आता तेच गेटवरच आता थांबलो आम्ही. ऍक्च्युली ते दुबई रुग्णालयात सांगितलं होतं सगळ्यांना, पण सगळे गेटवर लोक आले. ए शांतता करा एकदम, बसू राहा दोन. अरे आपल्याला स्पीकर आणायला पाहिजे. आओ ए आओ, स्पीकर आहे का? स्पीकर
मागे सरका, मागे सरका, खाली बसा,
आवाज जाणार नाही.
खाली खाली बसा, लेडीजने खाली बसा.
हॅलो, अरे शाळेवरच आहे, गेटवर आहे सगळं. देऊला फोन कर, बघ ते कुठे ते बघ.
अरे माईक
माईकची माईक माईक पाहिजे.
हा, माईक पाहिजे.
अरे आवाज नाही काय करू? नाही नाही, एकेकाने बोललं पाहिजे. एकेकाने बोला, एकेकाने बोला. मागे सरका, मागे सरका. डॉक्टर, लेडीजला पुढे येऊ द्या ना, मागे घ्या.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
उल्हास प्रभात दीपावली विशेषांक दोन हजार चोवीस लवकरच आपल्या भेटीला येत आहे. यामध्ये जाहिरात, कथा, कविता, लेख देण्यासाठी आम्हाला संपर्क करा. संपर्क ब्याण्णव सत्तर सतरा चोपन्न तेरा.
उल्हास प्रभात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.